नमस्कार. आज दिनांक 18/7/2025, वार शुक्रवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. आत्तापर्यंत आपण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलाच असेल, परंतु मी वारंवार ह्यासाठीच हे आपल्याला सांगतोय की आता तेजी आणि मंदी आणि भीतीचं वातावरण पाहता प्रत्येकाच्या मनात धास्ती आहे की आपल्याला मार्केटिंगची व्यवस्था पाहिजे. त्यासाठी आपण 3 लोकांना, शेतकऱ्यांना सबस्क्राईब करायला हवा, 3 शेतकरी जोडा. हे मी आवाहन यासाठीच करतोय की आपली आता फसवणूक होते की आपला फायदा होतोय हे यूट्यूब चॅनलवर ज्यावेळेस शेतकरी जोडला जातोय त्यावेळेस सर्वांना त्याचा दिलासा मिळतोय आणि शेतकऱ्यांच्या एक आशा पल्लवित होत आहेत. बरेचसे फोनहून जाणवत आहेत मला किंवा समक्ष येताना शेतकरी बोलतायत, म्हणून मी हे आवर्जून सांगतो की 3 शेतकऱ्यांना जोडा. बाजाराच्या सद्यस्थितीच्या संदर्भामध्ये बोलण्याच्या अगोदर मी दुसरा एक आपल्याला नम्र निवेदन यासाठी करतो की बरेचसे फोन मला यासाठीच प्राप्त होत आहेत की माझी व्हिडिओ Sharad King टिश्यू कल्चरच्या माध्यमातून यूट्यूबवरती आहे आणि ते बरेचसे अजून नवीन नवीन शेतकरी पाहतायत. त्यावेळेस त्याच प्रश्नासाठी ते मला फोन करतायत किंवा अपेक्षा ठेवतायत. तर त्या शेतकऱ्यांना सांगतो की आपण फोन करू नका. माझ्या व्हॉट्सअपवर आपल्याला जर Sharad King टिश्यू कल्चरची रोपं हवी असतील तर त्या कंपनीच्या द्वारे मी ती आपल्याला मिळवून देईल. परंतु देत असताना एक त्यांचा कोठा जो उत्पादित रोपांचा त्यातला एक 25-30% आपल्यासाठी त्यांनी राखीव ठेवला आहे, कारण आपल्याकडं 3-4 राज्यामधून शेतकरी जोडला गेला असल्या कारणानं त्या शेतकऱ्यांना आपण शिफारस देतो आणि तिथं तो कोठा आपल्याला जो आहे त्यातनं त्या शेतकऱ्याला रोपं नक्कीच मिळतात. परंतु त्यासाठी मला एकही फोन करू नका. फक्त माझ्या व्हॉट्सअपवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, आपला मोबाईल नंबर आणि किती रोपं हवी आहेत तो एकत्रित मेसेज मला व्हॉट्सअपवरती करा. त्यासाठी फोन आपण करू नका. तो मेसेज मी कंपनीला जो ग्रुप मी जोडलेला आहे त्या कंपनीच्या ग्रुपवर तो मेसेज टाकेल. कंपनीकडनं आपल्याला समोरून फोन येईल आणि कधी बुकिंग करायची, कधी बुकिंग होते आहे आणि त्यानंतर आपल्याला कधी रोपं मिळत आहेत ही संपूर्ण माहिती त्यांच्याकडनंच प्राप्त होईल. त्याचं उत्तर माझ्याकडे नसेल, कारण आपण एक डाळिंब विक्रेता आहोत. कंपनी फक्त आपल्यासाठी मी जोडलेलो आहे आणि तेही आपल्याला ताबडतोब रोपं मिळावी यासाठी मी जोडलेलो आहे. तर ही खबरदारी आपण घ्या की मला कृपा करून फोन करू नका. दररोज 200-300 शेतकऱ्यांना मला फोनवर संवाद साधा लागतोय.
कामाच्या व्यतिरिक्त जेवढा वेळ मिळतोय तो मी रात्रीच्या 11-11 वाजेपर्यंत सर्वांशी संपर्क साधतोय आणि त्याच्यात हे Sharad King टिश्यू कल्चरचे फोन आपले आल्यामुळं मला बराचसा वेळ त्याच्यात जातोय. तर तो आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून मेसेज करा, मी नक्कीच आपल्याला मदत करेल. दुसरी कुठलीही समस्या आपली असेल तर शक्यतो व्हॉट्सअपवरच व्हॉइस कॉल करा किंवा मेसेज करा, त्या जेणेकरून आपल्याला ताबडतोब उत्तर माझ्याकडनं प्राप्त होईल. परंतु एकेकाशी बोलताना मला 10-10 20-20 मिनिटं जात आहेत, 5-5 10-10 मिनिटं, आणि याच्यामध्ये वेळ आपलाही जातोय आणि माझाही जातोय. तर महाराष्ट्रातले सगळीकडनं फोन येतात, ह्यासाठी मी आपल्याला हे नम्र निवेदन करतो की शक्यतो फोनवर मी बोलण्याचं टाळतो. व्हॉट्सअपवर जेवढं माझ्याशी संपर्क साधता येईल तो साधा, संध्याकाळपर्यंत मी सगळ्यांना उत्तर देऊ शकतो. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना एकच सांगू इच्छितो की गेले 2 दिवस सतत फोन आहेत की बाजारामध्ये मंदीचं वातावरण आहे का, जाग्यावरती व्यापारी मंदीमध्ये मागायला लागलाय. 150नी मागितली होती, आता एक तो 130नी मागतोय, 135नी मागतोय, 195 मागितली होती, आता 160 मागतोय, 170 मागतोय. हे अनेक प्रश्न, मी हे उदाहरण दिलं. परंतु हे जे वादळ मंदीचं का तयार झालं आणि पुढे जाऊन मंदी आहेच का खरीच, किंवा मार्केटमध्ये काय परिस्थिती चालली याचा आपल्याला अंदाज देणं हे मी माझं कर्तव्य समजतो. तर त्याच्यामध्ये मी माझ्या शेतकरी बांधवांना एकच सांगू इच्छितो की बऱ्यापैकी उत्तर प्रदेश, बिहार आणि Rajasthan या 3 राज्यामध्ये प्रचंड पाऊस ह्या 2 दिवसामध्ये काल आज झाला किंवा परवाही काही ठिकाणी पाऊस झाला, त्याचा थोडासा परिणाम ह्या बाजारपेठेवर नक्कीच आहे. परंतु मी पहिल्यांदाच मे मध्ये सांगितलं की जर मंदी आली तर 4-2 दिवस ही पावसामुळेच येईल, दुसरा मंदीला कुठलंही कारण नाही. परंतु दुसरा एक महाराष्ट्रामध्ये जो मेसेज फिरला, युट्यूब चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ तयार झाली, जे हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख साहेबांनी आपल्याला सांगितलं 21 जुलैच्या नंतर पाऊस आहे आणि संपूर्ण त्याच्यामुळे आपण भयभीत झालो आणि त्याचाच फायदा जागेवरती घेणारा ग्राहक जर घेत असेल, एक तर आपण घाबरलेला आहात, लाल पुरळ येते, लाल टिपका येतोय, काळा टिपका येतोय आणि बाग हातात आहे ती राहील का, 4 दिवसात माझी बाग खराब होईल का, हे प्रश्न प्रत्येकाला पडलेला आहे. तर मी आपल्याला सांगू इच्छितो, जर अशी परिस्थिती असेल की बागेत आपल्याला ती रोखू शकत नाही तर नक्कीच तोडा. परंतु ज्या शेतकऱ्यांना हे माहिती आहे की कितीही पाऊस आला तरी मी माझी बाग कदापिही लाल टिपका, लाल पुरळ, काळा टिपका, बुरशी येऊन देणार नाही, तर त्या शेतकऱ्यांनी बिंदास थांबा. पावसामुळे शेतकरी घाबरलेला आहे आणि व्यापाऱ्याची माल 2-4 दिवस विकताना कमी जास्त रेटमध्ये विकताना मंदीचं सावट हे येऊ शकतं. पण आज जर मंडी मार्केटचा अंदाज घेतला तर 5 ते 6 रुपयांनी बाजार घसरलेले आहेत ॲव्हरेजली. मग जर 190 रुपयांनी बाग मागताना जर 160 वर येत असेल तर 3 पट 4 पट जर रेट घसरत असतील जागेवरती चांगल्या मालाचे तर एवढे रेट मार्केटमध्ये घसरलेले नाहीत. ॲव्हरेजली 5-6 रुपयाचा फरक हे मला कालच्या आणि आजच्या विक्रीत जाणवला. परंतु हा का जाणवला की मार्केटमध्ये प्रचंड आवक वाढली, ती वाढताना चांगले पण आले आणि हलके माल पण आले. तर मी नम्र निवेदन यासाठी करेल की चांगला जर माल असेल तर तुम्ही 4-6 दिवस थांबत असेल तर बिनधास्त थांबा. आता बरेचसे फोन आले की पुढचे 20-25 दिवसांनी काय होईल, तर 20-25 दिवसांनी रेटच वाढेल, ह्याच्यापेक्षा दुसरं काय माझ्याकडे उत्तर नसेल का? तर हे जे हलके माल आहेत ते दम काढत नाहीत, ते बाजारात येत आहेत, ते गर्दी करतायत. मग तुम्ही कशाला त्या गर्दीमध्ये सामील होता? तुमचा जर माल चांगला आहे तर हे पावसाचं 4-2 दिवसाचं वादळ निघून जाईल आणि पुन्हा रेट भडकेल. आणि आता जरी जागेवर तुम्ही कमी रेटमध्ये दिला तर उद्या परवा पाऊस चालू झाल्यानंतर जागेवर घेणारा हा पाऊस उघडल्यावरच माल तोडणार आहे आणि त्यांना त्याचा फायदा जर होणार असेल तर तुम्ही त्यावेळेसच्या परिस्थितीमध्ये निर्णय घ्या. आत्ता त्याच्या निर्णयामध्ये तुम्ही सहभागी होऊ नका किंवा घरामध्ये एकमत करा. आम्ही जीव तोडून ह्यासाठीच सांगतो की या वर्षी कुठल्याही परिस्थितीत रेट पडणार नाहीत, परंतु पडलेच तर पावसाने पडतील. आणि ही परिस्थिती जर पावसाची आपल्याला जाणवत असेल तर काही ठिकाणी असे होतंय की शेजारच्या गावात पाऊस पडतोय, आपल्या गावात पाऊस नाहीये. त्यामुळं जिल्ह्यात पाऊस पडेल पण कुठं पडेल हेही हवामान खात्याच्या अंदाजात आपण पाहतोय की अवकाळी पावसात हवामानाचे अंदाज बऱ्यापैकी क्लिअर आपल्याला जाणवतात, पण पावसाळ्यात तसं होत नाहीये. पाऊस पडतोय पण काही शेजारी पाऊस नसतोय, म्हणजे गावात पडतोय तर वस्ती पाऊस नसतोय. त्यामुळे आतापर्यंत आपण रिस्क घेतलेलीच आहे, परंतु या हवामानामुळं जर आपल्याला काही रेट ढासळत असतील तर रेट ढासळू नये यासाठी पण आपण प्रयत्न करा. ज्यांना अगदी लाल टिपकारी लाल पुरळ रोखू शकतील अशी मानसिकता आहे त्यांनी मार्केटमध्ये सध्या तरी माल 4-6 दिवसाच्या नंतर तुम्ही तोडायचा प्रयत्न करा. ज्यांचा खराब होतो त्यांनी नक्कीच तोडा, हेही मी आवर्जून सांगेल. दुसरं मी सांगेल की आता आपण तातडीने पेमेंटची व्यवस्था केल्यामुळं आपल्याकडं Nashik आणि इंदापूरला त्यासाठी त्या ठिकाणी ज्याला अर्जंट पेमेंट लागते त्यांना आपण डायव्हर्ट करतोय, जागा तिथं मुबलक असल्यामुळं. पुण्यामध्ये जागा आपली मर्यादित आहे, तरी पण आपण सर्वात जास्त आपल्याकडे जागा आहे, तिथेही दिलेल्या तारखेच्या अगोदर 4-6 दिवस पेमेंट आपलं सुटतंय. परंतु मधल्या काळात थोडासा गाडीवाल्यांचा पेव फुटला, बरेचसे कमिशन वाढलेले आहेत. ही मी काल शॉर्ट फिल्म व्हिडिओ ह्यासाठीच तयार केली. सगळेच गाडीवाले खराब नाही आहेत, पण काही गाडीवाले K D. चौधरींची बदनामी करण्याच्या हेतूने की पेमेंटची मी जबाबदारी घेत नाही, तुम्ही पहा, शेतकरी घाबरतो. तर मी नम्र निवेदन यासाठी करेल, कुणाचीही काय अडचण असू द्या, तातडीने पेमेंटची व्यवस्था आम्ही पूर्ण करतो. परंतु आपल्याला दिलेल्या तारखेच्या आतमध्ये 4-6 दिवस पेमेंट देत असताना कुणाची अडचण शेतकऱ्याची नाहीये आणि जर तशी कुणाला अडचण वाटत असेल तर त्यांनी स्वतः येऊन मार्केटला येऊन पाहणी करावी, चर्चा करावी. आणि आज सर्वाधिक आवक आपल्याला तिन्ही मार्केटमध्ये येत असताना इथं आम्ही रेट देत नाहीये, इथं असणारा ग्राहक रेट देतोय. कारण इथं ज्या वेळेस 20 वर्षापासून ग्राहक जोडलेला आहे, बऱ्यापैकी 12ही महिने त्यांना दुधासारखा रतीब मिळतोय तो Rajasthan Gujrat मुळं, त्यामुळं व्यापारी भरपूर जोडला असल्यामुळं तो देश आणि विदेशातला हे माझ्या शेतकऱ्यांचा फायदा त्यामध्ये होतोय. त्यांना 10-10, 20-20, 25 रुपये किलो आपल्याकडे रेट वाढतोय आणि म्हणून घाबरून जाऊ नये. पेमेंटच्या व्यवस्थेमध्ये तातडीने आम्ही Nashik ला आल्याबरोबर त्या दिवशीच प्रोसिजर चालू करतोय. इंदापूरलाही तीच परिस्थिती आहे. पुण्यामध्ये आम्ही जाणून बुजून 4-2 दिवस पेमेंटच्या तारखा यासाठी देतो की पुण्यामध्ये आवक वाढू नये. पुण्यामध्ये ठेवायला जागा नाहीये, माल जागा कमी पडते. जवळजवळ अर्धा एकरामध्ये शेड असून सुद्धा मला तो कमी पडतोय. तर मी एकच सांगेल की पुण्याकडे यायचं असेल तर गाडी लवकर आणा, कारण या ठिकाणी गाड्यांच्या लाईन लागतात. रात्री सुद्धा मला गाड्यांच्या लाईनी एवढ्या लागल्या होत्या की माझी खाली होती का तुमची खाली होती याच्यात भांडण होतंय आणि मग K D चौधरीकडेच माल उतरायचा आहे ही भावना शेतकऱ्याची असताना थोडीशी अडचण हीच होते की गाडी लवकर आली तर निवड व्यवस्था आमची लवकर होऊ शकते. आणि उद्या तर शनिवार आहे, दुपारपासून गाड्या खाली आल्या तरी आम्ही खाली करू शकतो, निवड व्यवस्था करू शकतो. आणि उद्याचा दिवस पहिला दिवस जर आमचा क्लिअर राहिला तर आठवड्याचे 8ही दिवस 7ही दिवस क्लिअर राहू शकतात. त्यामुळे शेतकऱ्यांना मी नम्र निवेदन करेल की जेवढी गाडी लवकर येईल तेवढा लवकर माल उतरवला जाईल आणि टॉप क्वालिटीचा माल असेल तर तो पहिल्यांदा त्या गाड्या कमीत कमी 5-6 वाजायच्या आतमध्ये आल्या पाहिजे. कारण इथला लोकल ग्राहक जो आहे तो संध्याकाळी 5-6 वाजता गाडी पोहोचल्यानंतर सकाळच्या निलावाला पहिल्यांदा लागतो. त्यामुळे तो एक फायदा आपला होत असताना लोकल ग्राहकांचा आपल्याला इफेक्ट होत असताना त्याचा फायदा घ्या. लोडर दुपारी जरी निलाव झाला तरी त्यांचे तेच रेट असतात, सकाळी निलाव तेच रेट असतात. आणि म्हणून माझ्या शेतकऱ्यांचा फायदा जर मला करायचा असेल तर माझी भूमिका तुमच्यापर्यंत स्पष्ट ठेवणं हे माझं कर्तव्य समजतो. त्यामुळं पेमेंटच्या बाबतीतली मनातली भीती काढा, पेमेंट किती फास्ट केले हे आलेल्या शेतकऱ्यांना विचारा आणि ज्या गाडीवाल्यांच्या थ्रू आपल्याला जर असं काही मेसेज येत असेल तर माल टाकू नका, मोकळं माझ्याकडे या. आणि हे ह्यासाठीच सांगतोय की ज्या गाडीवाल्यांना कमिशन मिळतंय त्यांना तिकडं जाऊ द्या, पण तुम्ही फसू नका. कारण माझ्याकडे मी कमिशन आजपर्यंत एवढ्या 20 वर्षात दिलेलं नाहीये, यानंतरही देणार नाही आणि आजही देत नाही. मला सेवा करायची आहे शेतकऱ्यांची. आज शेतकरी पोटतिडकीने एवढा बोलत असताना, बाजारभावाची भावना मनामध्ये व्यक्त करत असताना जागेवरती रेट मिळत नाही, मार्केटमध्ये रेट मिळत असताना त्याला कोणी फसू नये म्हणून हे मी नम्र निवेदन यासाठी केलं.
बऱ्यापैकी आपल्याकडे शेतकरी आकर्षित होतोय आणि म्हणून आपल्याला नवीन नवीन मार्केट काढावं लागत आहेत. इंदापूर असेल किंवा Nashik असेल, याही ठिकाणी एक नंबरची आवक आपल्याला पाहायला भेटते. Nashik मध्ये तर एक प्रीमियम कृषी मार्केट, एक खाजगी मार्केट आहे, त्या ठिकाणी आपल्याला अत्याधुनिक व्यवस्था, डिजिटल मार्केट, जे देशातलं पहिलं मार्केट आम्ही जे उभं केलं, त्याच्यातनं आम्ही काही कंपनीच्या बरोबर ते आमच्याबरोबर काम करत असताना आता त्यांनी थोडंसं काम अलग ठिकाणी चालू केलंय, परंतु डाटा संपूर्ण त्यांच्या डिजिटलच्या माध्यमातून गेल्यामुळं अनेकांना फोन करून त्यांनी हैराण केले, पण आमच्याकडनं कुणालाही फोन जात नाही आणि K.D. चौधरींचं नाव बदली करून दुसरं काही नाव आम्ही ठेवलेलं नाहीये. आपली शाखा Nashik मध्येच आहे, आडगावलाच आहे आणि प्रीमियम कृषी मार्केटमध्येच आहे. त्यामुळं हे जे काही फोन येत असतील तर त्यातनं तुम्ही सावध व्हा की आपल्याला कुठं जायचे, कारण 20 वर्ष ग्राहक आपल्याला जोडलाय आणि तुम्ही K.D. Choudhary पाहूनच येताय. K.D. चौधरींना पाहून आलेली माणसं आणि व्यापारी आमच्यापासून एकही हल्लेला नाहीये. त्यामुळं पैसा आहे म्हणून कुठलं काम होऊ शकत नाही. शेवट क्रेडिट गुडविल हा प्रत्येकाचा भाग असतो आणि तो आपण राखला म्हणून व्यापारी आमच्याकडं भरपूर टिकून राहिले 20 वर्षे आणि त्याचाच फायदा माझ्या महाराष्ट्रातल्या, Rajasthan आतल्या आणि Gujrat तल्या शेतकऱ्याला मिळतोय. रेट पडणार नाहीत हे मी वारंवार आता यासाठी सांगतो की 4 दिवसाची ही मंदी थोडीफार होऊ शकते. UP बिहारचाही पाऊस संपेल, महाराष्ट्रातलाही पाऊस संपेल, पण ज्यांचा माल टिकाऊ आहे त्यांनी 4-6 दिवस थांबत असेल ते गडबड करू नका. आणि जे ऑगस्ट महिन्यात माल निघणार आहे ते फोन करतायत त्यांनी फोन करू नका. ऑगस्टमध्ये तर पूर्ण तेजीच आहे. म्हणून ही सद्यस्थितीची व्हिडिओ काल बनवल्याच्या नंतर पुन्हा यासाठीच मला बनवायला लागली. काल दिवसभर मंदीचं वातावरण म्हणून फोन करत होते. 4-2 दिवसाची, 4-2 रुपयाची मंदी तर नेहमीच होते, ती जी मंदी चालू असते, परंतु जास्त मंदी झाली नाही, होणार नाही. आणि आपण चांगल्या मालावर गर्दी करू नका. आता कुठल्याच मार्केटला हलके माल होत आहेत, त्यांचे खराब होत आहेत, त्या लोकांनी माल तोडा. ज्यांचा चांगला माल आहे त्यांनी थांबा. हे पावसाचं वादळ संपेल 4-6 दिवसात, माल शॉर्टेज होतील, त्यावेळेस आपल्याला आपलेच हाताने पैसे करून घ्या. आज सौदा कराल मंदीमध्ये आणि व्यापारी त्याचा फायदा जर उचलत असेल तर ज्यावेळेस पाऊस उघडेल, 4-6 दिवसाचं वातावरण क्लिअर होईल, त्यावेळेस तुम्ही सौदा त्यांच्याशी करायचा का आत्ताच करायचा ते तुम्ही ठरवा, तो माझा अधिकार नाही. परंतु सद्यस्थितीमध्ये मी एकच सांगेल की हे वर्ष आपल्यासाठी चांगलं असताना कुठल्याही भूलथापा, कुठं काहीतरी मनामध्ये काही शंका निर्माण होत असतील तर मोकळं मार्केटला या, मार्केटची परिस्थिती पहा. आजही चांगल्या मालाला चांगलाच रेट आहे, 10-15% माल चांगले येतात, त्याला मार्केटमध्ये चांगला रेट असताना फसू नका. हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना, महाराष्ट्रातल्या तमाम डाळी उत्पादकांना करू इच्छितो. धन्यवाद.